भगवान baba hanumanaji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव मंगेश देवाजी सेलोकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. या अनुभवात मी माझ्या कुटुंबावर आलेली आपत्ती, आर्थिक नुकसान, वैद्वानी, तांत्रिक, मांत्रिकांकडून झालेली लूटमार आणि शेवटी एक भगवंताच्या चरणी जाऊन मिळालेले सुख समाधान याबाबत सविस्तर वर्णन करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये माझे वडील, आई, लहान ताई आणि मी असे एकूण चार लोक आहेत. आम्ही जेव्हा मानवधर्मात प्रवेश केला तेव्हा माझा जन्म झाला नव्हता. माझ्या वडिलांनी या मानवधर्मात सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये प्रवेश केला. मी माझ्या वडिलांना विचारून हा अनुभव सादर करीत आहे. माझे वडील अनेकात असताना आमच्या घरी वडिलोपार्जित देव पूजण्याची प्रथा होती. माझ्या वडिलांना लहानपणापासून हनुमानजीच्या मंदिरात जाऊन पाच अगरबत्ती लावण्याचा छंद होता. अशीच नित्यनेमाने भक्ती सुरू होती. तेव्हा माझे वडिलांना एकूण चार भाऊ, दोन बहिणी आणि आई वडील असा आप्त परिवार होता. मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह चालत असे. काही दिवसानंतर माझ्या वडिलांचे लग्न श्री यादोरावजी मते मु. नेरी यांच्या प्रथम कन्या सौ अनुसया सोबत सन एकोणीसशे शहात्तर साली पार पडले. लग्न झाल्यावर परिवार सुखसमाधानात राहू लागला. लग्न होऊन काही दिवस लोटले, परंतु माझ्या आई वडिलांना संतती नव्हती. त्यावेळी माझे वडील आणि आई दोघे खूप विचारात पडले की लग्नाला एवढे दिवस लोटून आपल्याला संतती नाही, आपले कस होईल? यावर आई वडील खूप चिंतेत राहायचे. आपल्याला वांझ म्हणतील असे विचार त्यांच्या मनात येत होते. काही दिवसानंतर माझ्या आईचे वडील आजोबा श्री यादोरावजी मते यांनी उपचारासाठी भंडारा इथे दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तपासून औषधं दिली व सगळे घरी परतले. औषधं घेतली पण त्या औषधाने काही आराम मिळाला नाही. त्यानंतर ती औषधं सुरूच ठेवून मुंढरी या गावी देवीकडे नेले. तिथलाही उपचार सुरू केला. जवळपास एक वर्ष देवीकडे जाऊनही त्या उपचाराने त्यांना एकही रुपयाचा आराम मिळाला नाही. त्यानंतर भंडारा इथे देवीजवळ जाऊन आखत लावली. आखत लावल्यानंतर ती देवी सांगू लागली की तुमच्या परिवारात कोणीतरी वैद्य आहे. त्या वैद्याने अंगाची हळद नेली आहे आणि त्या बाईची कूस बांधली आहे.
त्यामुळे त्या बाईला संतती होणार नाही, असे त्या देवीने स्पष्ट सांगितले. त्यानंतर तुमसरजवळ हसारा गावी एक वैद्य होता. त्याकडे गेले व तिथं जाऊन त्याने सांगितलेली विधी पूर्ण केली. परंतु एकही पैशाचा आराम मिळत नव्हता. त्यानंतर आईवडील मनाने खूप खचले होते, कारण देवी देवतांची पूजा करून करून माझे वडील खूप थकून गेले. एवढे देवी देवता फिरून एकही आराम मिळाला नाही. त्यानंतर वडिलांना लोक म्हणायचे की तू दुसरी पत्नी करून टाक. माझ्या वडिलांनी मनात विचार केला की आपल्या नशिबात जर मुलबाळ नसतील तर नाही होतील, पण मी दुसरं लग्न करणार नाही. माझी आई अनुसया खूप रडायची. तिच्या डोळ्यातून सतत पाणी पडायचं. त्यावेळी वडील आईला समजावून सांगत होते की तू रडू नको. आपल्या नशिबी जर मुलबाळ होणार असतील तर नक्कीच होतील, पण तू रडू नको. काही दिवसानंतर काही बाया टोमणे मारायचे की तळहाताला केस फुटतील तेव्हा संतती होईल. म्हणजे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की तळहाताला कधी केस फुटत नाही, त्याचप्रमाणे यांना कधीच मुलबाळ होणार नाही. असे लोकांचे उद्गार ऐकून माझे वडील मनाने खूप खचून गेले होते. काही दिवसानंतर श्री ढेंगे नावाचे एक व्यक्ती मंदिरात राहत होता. माझे वडील जवळपास पाच महिने त्या ठिकाणी उपचार घेत होते. त्यावेळी वडील त्या ढेंगेला म्हणू लागले की जर मला संतती होईल तर मी या मंदिरात मी स्वतः दही काला करीन, असे शब्द त्यावेळी माझे वडील बोलले होते. एवढं काही त्याग करूनही काहीही आराम होत नव्हता. कमीत कमी सतरा वर्ष लोटून गेले. काही दिवसानंतर माझ्या वडिलांची प्रकृती फार चिंताजनक झाली. वैद्याने अग्निदेवाला मरीत लावला आणि माझ्या वडिलांवर खूप भारी संकट कोसळले. माझ्या वडिलांना फक्त दोन थेंब लघवी व्हायची आणि लघवी झाल्यावर खूप भयंकर अंगार त्यांना होत होती. काही वेळा ते बेशुद्ध होत होते. असाच प्रकार दिवसेंदिवस सुरू होता. माझे वडील या दुःखाने खूप कंटाळून गेले होते. माझ्या वडिलांनी मनात विचार केला की आता आपण गळफास लावून आत्महत्या करावी. त्याशिवाय आपल्याला आराम होणार नाही. वडिलांची प्रकृती चिंताजनक पाहून आई खूप रडायची आणि आई म्हणायची की माझे पतिदेव जर दगावले तर माझं काय होईल? असे उद्गार काढून आई ठाई ठाई रडत होती. आता औषध खाऊन, वैद्याचे उपचार करून माझे वडील पूर्णपणे थकून गेले होते. माझ्या वडिलांना वाटत होते की आता आपण जीवन जगू शकत नाही. भगवान के घर में देर है अंधेर नहीं, या म्हणीप्रमाणे समोर असा काही झालं की कोणी त्याचा विचारच नव्हता केला.
आमच्या घरासमोर परमात्मा एक सेवक श्री नीलकंठजी सेलोकर यांच्या निवासस्थानी हवनकार्य होते. हवनकार्य झाले आणि नंतर चर्चासत्राला सुरुवात झाली. अनेक सेवकांचे त्याठिकाणी मार्गदर्शन झाले. त्यांचे मार्गदर्शन ऐकून माझ्या वडिलांना असे वाटत होते की याच्यावर एवढे मोठे दुःखाचे डोंगर कोसळूनही यांचे दुःख दूर होतात. जर आपण कधी या मार्गात गेलो तर आपलेही दुःख दूर होऊ शकतात. नंतर माझी आत्या, वडिलांची बहीण, सुलका वडिलांना म्हणू लागली की तुझ्या मागे पुढे कोणी नाही. तुझी प्रकृती गंभीर होत आहे. तू असाच मरून जाशील, म्हणून तू या बाबाच्या मार्गामध्ये जा. तसंही आपण खूप कंटाळून गेलो आहोत, आपण जगू शकत नाही. मग या मार्गात गेल्यानंतर आपण मेलो तरी चालेल, पण आता आपण या मार्गात जायचं. त्याच दिवशी रात्रीची वेळ होती. आमच्या गावातील खूप जुने आणि अनुभवी सेवक श्री सूरजजी भोयर यांच्या निवासस्थानी माझे वडील गेले आणि आवाज दिला की, मामाजी घरी आहात का? त्यावर भोयरजी म्हणू लागले की, हो, आहे. या तुम्ही बसा. वडील बसले. त्यानंतर भोयरजींनी विचारले की तुम्ही कशासाठी आले? तेव्हा माझे वडील बोलू लागले की, मामाजी, मला या मार्गात यायचं आहे. तेव्हा भोयरजी म्हणाले की, हा मार्ग खूप सुंदर आहे, नाहीतर जहर पण आहे. या मार्गात यासाठी जहर पचविणारा माणूस पाहिजे, नाहीतर हा मार्ग काही एवढा सोपा नाही. त्यांचे हे बोलणे ऐकून माझ्या वडिलांनी काही विचार न करता त्यांना शब्द दिला की मी मरीन तरी चालेल पण मार्ग सोडणार नाही. त्यानंतर भोयरजींनी आपल्या मोठ्या मुलाला म्हणजे उमेश भोयरला आदेश दिला की पाणी आण आणि यांना तीर्थ बनवून दे. उमेश भोयरने पाणी आणले आणि तीर्थ बनवायला सुरुवात केली. तीर्थ बनवून झाले आणि ते तीर्थ त्यांनी माझ्या वडिलांना दिले. ते तीर्थ घेऊन माझे वडील घरी परतले आणि घरी आल्यावर ते तीर्थ पिऊन घेतले व काही वेळानंतर ते झोपी गेले. त्यांना त्या तीर्थामध्ये पंचवीस टक्के आराम झाला. सकाळ झाली नंतर पुन्हा भोयरजीकडे गेले आणि सांगितले की मला काल दिलेल्या तीर्थाने पंचवीस टक्के आराम झाला. भोयरजी म्हणाले की, आता तुम्ही खिडकी गावी चला, तुम्ही कार्य घेऊन घ्या. अगोदर घरातील सर्व प्रकारच्या जमिनीत घडलेल्या वैद्याच्या वस्तू फेकून टाका, धागेदोरे फेकून टाका असे सांगितले. माझ्या वडिलांनी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे सर्व कार्य केले. नंतर ज्येष्ठ कार्यकर्ता माननीय श्री ताराचंदजी सार्वे, रा. खिडकी यांच्याकडे भोयरजींनी आणि वसंताजी सेलोकर यांनी माझ्या वडिलांना खिडकी गावी मार्गदर्शकाकडे नेले.
खिडकीला गेल्यावर मार्गदर्शक सार्वेजी विचारू लागले की कसे काय आले? माझ्या वडिलांनी सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर मार्गदर्शक सार्वेजी यांनी भगवंतासमोर बसून विनंती आणि प्रार्थना केली. त्यावेळी त्यांना थोडं बरं वाटलं आणि मार्गदर्शकांनी सात दिवसांचे साधे कार्य दिले. कार्य घेऊन वडील घरी आले. त्याच दिवशी सकाळी घराचा सडा सारवण करून सकाळी पाच वाजता एक भगवंताच्या विनंतीला सुरुवात झाली. विनंती होताच वडिलांना फार समाधान वाटले. कारण त्यांना हो त्रास होता तो पंचवीस टक्के कमी झाला होता. नंतर सात दिवसाचे साधे कार्य सुरू राहिले. खूप काटकसरीने ते कार्य करीत होते. त्यानंतर अकरा दिवसाचे, नंतर एकवीस दिवसाचे असे कार्य सतत सुरू राहिले. समाधानी होत गेली. आराम मिळत गेला. त्यानंतर त्यागाचे कार्य मार्गदर्शकांनी दिले. त्यागाचे कार्य सुरू झाले. त्यागाचा कार्याच्या पहिल्याच दिवशीपासून माझ्या वडिलांना खूप भयंकर ताप आला. दुसऱ्या दिवशी भगवंताजवळ विनंती केली की, बाबा मला खूप ताप आहे आणि माझे त्यागाचे कार्य सुरू आहेत. मी दवाखान्यात जाऊ शकत नाही. माझ्या अंगातील ताप काढून टाका अशी विनंती केली. पण ताप कमी होत नव्हता. एक्केचाळीस दिवसाच्या कार्यामध्ये सतत त्यांचा अंगामध्ये ताप राहिला. भगवंताने त्यागाच्या कार्यामध्ये खूप मोठी परीक्षा घेतली. पण ते डगमगले नाही. भगवंतावर विश्वास ठेवून कार्य सफल केले आणि सन एक हजार नऊशे ब्याण्णव त्यागाचे हवन कार्य पार पल पडले. जेवढे दुःख त्यांच्यावर होते तेवढेही दुःख त्यांचे दूर झाले. समाधानात जीवन जगू लागले. परंतु वडिलांना वाटत होते की आपल्यावर असलेले सर्व दुःख तर दूर झाले, पण मला संततीचा योग अजून आला नाही. अशी गोष्ट त्यांच्या मनात सतत बोचत असे. समोर मासिक हवनकार्य सुरू झाले. माझे वडील पुन्हा मार्गदर्शकाकडे गेले आणि मार्गदर्शकांना सांगू लागले की भगवंताने माझ्यावर असलेले सर्व दुःख दूर केले, पण मला संततीचा योग आला नाही. तेव्हा मार्गदर्शक सार्वेजी सांगू लागले की परमेश्वर जागृत आहे. परमेश्वर आज नाही तर उद्या तुम्हाला योग नक्की देईल. परमेश्वराला योग मागा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला संतती झाल्याशिवाय राहणार नाही. माझे वडील घरी आले. भगवंताजवळ रोज योग मागू लागले की हे भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी, मला संततीसाठी योग द्या, अशी विनंती भगवंताला करू लागले.
पहा, परमेश्वर कलियुगातही एका श्रद्धेवर अवलंबून असतो. पण ती श्रद्धा जगवण्याचे कार्य आपल्याला करावे लागते. अशा प्रकारे परमेश्वराने योग दिला आणि तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुलगा जन्मास आला, म्हणजे मी. खूप मोठे आनंदाचे वातावरण कुटुंबात निर्माण झाले की खरंच भगवंत ही एक जागृत शक्ती आहे. त्या शक्तीला जगवायचे काम आपल्याला करावे लागते. नंतर नाव ठेवून बारशाचा कार्यक्रम केला. गरीबदासजी कुंभारे यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भगवंताने पुन्हा योग दिला आणि सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मुलगी जन्माला आली, माझी ताई. तिचे नाव सोनू ठेवले. वडिलांना असं वाटू लागले की ज्या संततीसाठी आपण दिवस रात्र भटकत होतो, त्या संततीचे योग एक भगवंताने आपल्या घरापर्यंत आणून दिला. धन्य तो परमेश्वर ज्यांनी माझी सगळी इच्छा पूर्ण केली. परिवार खूप सुखी समाधानात नांदू लागला. याला म्हणतात इच्छा अनुसार भोजन. भगवंतासमोर इच्छा ठेवा आणि त्या इच्छेप्रमाणे कार्य कर्म करा. भगवंत इच्छा नक्कीच पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. बाबाच्या कृपेने सगळे खूप आनंदात राहू लागले आणि आजही आम्ही खूप सुखी समाधानात जीवन जगत आहोत. भगवंतासमोर जी इच्छा मागतो ते पूर्ण होते आणि भगवंताच्या कृपेने मला एक छोटी मोठी नोकरी आहे. मी आता एस एफ व्ही भंडारामध्ये टेक्निशियन म्हणून काम करत आहे आणि माझी ताई आता प्रथम वर्षाला आहे. भगवंताची कृपा खूप अफाट आहे, म्हणून बाबांनी आपल्याला दिलेले तत्व शब्द नियमांचे तंतोतंत पालन करा व मी ही करीन. एवढे बोलून मी माझा अनुभव थांबवतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री मंगेश देवाजी सेलोकर. पत्ता मु दुसाळा, पो कांद्री, ता मोहाडी, जी भंडारा. सेवक क्रमांक चार हजार तेवीस. मार्गदर्शक स्व ताराचंदजी सार्वे, उत्तमजी सार्वे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.